sachinpilgaonkar यांचा आणि lakshmikantberde आणि ashoksaraf यांच्यासोबतचा अशीहीबनवाबनवी खूप गाजला. त्या सिनेमाचा किस्सा नुकताच शेअर झालेला आहे. मराठी सिनेमासृष्टीला त्यांनी खऱ्या अर्थाने सोन्याचे दिवस दाखवले. ते कलाकार म्हणजे lakshmikantberde, ashoksaraf, Maheshkothare आणि sachinpilgaonkar या चौघांनीही मराठी सिनेमासृष्टीत एकमेकांची धमाल उडवली होती. त्यांचे सगळे चित्रपट बॉक्स ऑफिसवर गाजायचे. या चौघांमध्ये सुद्धा आपापसात स्पर्धा होत्याच, पण त्यांची मैत्रीसुद्धा खूप खास आणि घट्ट होती. आता lakshmikantberde हे हयात नाहीत, तरीसुद्धा त्यांची आठवण काढल्याशिवाय त्यांचे हे खास दोस्त अजिबात राहत नाहीत. कोणत्याही कार्यक्रमात हमखास त्याच्या आठवणी काढल्या जातात. sachinpilgaonkar दिग्दर्शित अशीहीबनवाबनवी या सिनेमात lakshmikantberde आणि ashoksaraf यांची सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावल्या होत्या. या सिनेमाचे किस्से बरेचदा व्हायरल होत असतात. आता पुन्हा एकदा sachinpilgaonkar आणि ashoksaraf यांनी दिलेल्या मुलाखतीत lakshmikantberde याचा एक मजेशीर आणि गमतीशीर किस्सा शेअर केलेला आहे. अशीहीबनवाबनवी या सिनेमात शेवटची एक सीन आहे, ज्यामध्ये सुधा म्हणजेच sachinpilgaonkar स्ट्रेचरवर झोपलेले असतात आणि शेजारी पार्वती म्हणजेच lakshmikantberde असतात. त्यांना हाक मारण्यासाठी जेव्हा ते जाऊबाई म्हणतात तेव्हा त्यांच्यावर पंच मारून लक्ष्मीकांत नकाबाई इतक्यात जाऊ असं म्हणतात. अशीहीबनवाबनवीमधला हा सीन खूप गाजला होता. sachinpilgaonkar या सिनेमाचे दिग्दर्शक असल्यामुळे त्यांना कोणते डायलॉग असणार आणि कोणते नसणार हे स्वतः ठरवायचे. नकाबाई इतक्यात जाऊ हा डायलॉग lakshmikantberde यांच्या सहज डोक्यात आला आणि त्यांनी तो म्हणून दाखवला. त्यांनी सचिन यांना हा डायलॉग बोलू द्या अशी विनंती केली होती. यावर sachinpilgaonkar म्हणाले की तो मला सतत विनंती करायचा, कारण मी त्याला कुठेही हालायला द्यायचो नाही. जे सांगितले तेवढंच करायचं, त्याच्या बाहेर जायचं नाही असं त्याला बजावत असायचं. म्हणून तो नेहमी मला विनंती करत असायचा. यावर अशोक मामासुद्धा मजेत बोलतात की आणि तो तसा राहिला ही मोठी गोष्ट आहे. म्हणजे lakshmikantberde हे कुणाचं ऐकायचेच नाही. lakshmikantberde सचिन यांना म्हणाले की हा डायलॉग खूप चांगला आहे, प्लीज आपण त्या पिक्चरमध्ये घेऊ. मग sachinpilgaonkar यांनी तो डायलॉग घ्यायला परवानगी दिली आणि लक्षा मामा खूप खुश झाले. sachinpilgaonkar म्हणाले की डायलॉग स्क्रिप्टमध्ये नव्हता, तर तो लक्षाच्या डोक्यात आला होता आणि त्या डायलॉगमध्ये थिएटरमध्ये गोंधळ घातला होता.
हा
तर तुम्हाला sachinpilgaonkar, lakshmikantberde, Maheshkothare आणि ashoksaraf यांची जोडी आवडते का आणि या चौघांचे तुम्हाला कोणते कोणते चित्रपट आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर धन्यवाद.